नमस्कार. तर आज या जगामध्ये ना कुठलीही व्यक्ती विश्वासू नाही, कोणावरतीही आपण सहज विश्वास ठेवू शकत नाही. समजा एखादी व्यक्ती आहे, आपण नेहमी विचार करत असतो की ही व्यक्ती कधीच माझी साथ सोडणार नाही किंवा नेहमी माझ्या अडचणीत ही व्यक्ती मला मदत करेल, बरोबर ना? खूप विश्वास ठेवत असतो, पण नेमकं तीच व्यक्ती आपला विश्वास तोडत असते. सगळ्यांबरोबर असं कधी ना कधी झालेलं असेल, होतच असतं. आपण ज्यांच्यावरती जास्त विश्वास ठेवत असतो ना, तोच व्यक्ती नेमकं आपला विश्वास तोडत असतो. आणि हे ज्यावेळेस आपल्याबरोबर घडत असताना त्यावेळेस आपण याचमध्ये स्वतःला अडकून ठेवत असतो, हेच विचार करत असतो की त्या व्यक्तीने असं का केलं, त्यांना जे करायचं होतं त्यांनी केलं, पण तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही याचा विचार करा. तर त्याने तर तुम्हाला खूप मोठा धडा शिकवून गेलेला आहे की कोणावरतीही सहज विश्वास ठेवला जात नाही किंवा ठेवू नका. स्पष्ट त्याने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चूक आपलीच आहे, ज्यांच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे त्यांच्यावरती आपण कधीच विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकांवर, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवत असतो आणि स्वतःला त्रास करून घेत असतो. तर हे बघा, हे कलियुग आहे. या जगामध्ये ना कुठल्याही माणसांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. या जगामध्ये आपल्यावरती निस्वार्थपणे प्रेम करणारे म्हणजे आपले आई-वडील आणि एक ईश्वर. या तिघांना सोडून कोणावरतीही विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवायचाच असेल ना तर या तिघांवरती ठेवा. हे कधीच बदलत नसतात, हे कधीच तुमचा विश्वास तुटू देत नसतात. तर तुमच्या जीवनात जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे काही टेन्शन असेल ना, तर ते एका ठिकाणी बसा. आपलं जे मन आहे ना ते ईश्वराला कनेक्ट करा. ईश्वराला सांगा की मी अशा अशा प्रॉब्लेममध्ये आहे, मला हा त्रास आहे. तर खरंच ज्यावेळी तुम्ही विश्वासाने त्याला सांगता ना त्यावेळेस नक्कीच तुमचं ऐकत असतो, तुम्हाला नक्कीच यामधून बाहेर तोच काढत असतो. कारण मी स्वतः अनुभवलेला आहे. तुम्हीही याचा अनुभव नक्कीच घेणार आणि कमेंटमध्ये तुम्हीच मला सांगणार, हो ताई तुमचं बरोबर आहे. तर ठेवायचं असेल ना तर ईश्वरावरतीच विश्वास ठेवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.